अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवरू खुन बाणले कैसी. त्या अवस्थेत तुकोबाराय पोहोचलेले होते. त्या अवस्थेमध्ये महाराज त्यांना सजीव देव दिसत होता याच्यात विशेष नाही. त्यांना सजीवच देव दिसत होता असं नाही, निर्जीवही त्यांना देवच अशा प्रकारचं दिसत होत. निर्जीवही देव दिसत असं सांगतात. नाथ महाराजांच्या कालामध्ये नाथ महाराजांच्या कालामध्ये अं पैठणला एक दंडवत स्वामी म्हणून संन्यासी होते. ते महाराज समोर जे येईल त्याला काय करायचे? दंडवत घालायचे. जे येईल त्याला. मागे इथं पंढरपुरात एक महात्मा होता म्हणून असं आहे. आता मीच माझंच फिरणं होत नाही, मी फिरत नाही. ते कोणी येऊ बा, कोणी येऊ त्यांना नमस्कार करतात, खाली वाकून पुन्हा नमस्कार करतात, वाकून. तर ते दंड, पण मग त्यांची अवस्था इतकी पराकोटीला पोहोचलेली होती. तर मेलेल्या व्यक्तीलाही त्यांनी काय केला? नमस्कार केला. महाराज ते जिवंत होऊन पळाला. याने नमस्कार केल्यामुळं आणि मग काय लोक मेलं की त्यांच्याकडे आणायला लागले ना. नाथ महाराजांना समजलं. नाथ महाराजाकडे ते आले, ते म्हणे महाराज काय करू मी? ते म्हणे आता तुमचं हा आता तुम्हाला त्रास होईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विशेष अशा प्रकारचे जे संत आहेत ना, भगवंतांनी ज्यांना पाठवलेलं असतं, अवतारी अशा प्रकारचे जे महात्मे आहेत, ते शक्ती असली तरी भगवंताच्या सृष्टीच्या नियमामध्ये बदल नाही करत. त्याच्यामध्ये एखाद्या वेळेला झाला तो भाग वेगळा, तो चुकून एखाद्या वेळेला झाला असतो शक्य, हा अनावधानाने शक्यतो त्याच्यामध्ये मागं पुढं नाही करत. तसं ईश्वराने जे नियम केलेले आहेत, ज्याचा जो भाव ठरलेला आहे, ज्याचं जे फल ठरलेलं आहे, त्यांनी ते फल काय करावं, उपभोगावं. अशाच प्रकारचा हे प्रयत्न करतात. आणि बरं यांना ती सिद्धी प्राप्त झालेली होती, त्याच्यामुळं लोक मेलं की त्यांच्याकडे आणायचे आणि मग ते जिवंत होतील, तर ते चांगलं नाही ना. बरं मरायला आलेले मारायलाच पाहिजे.
मरणं हे त्यांच्याकरता काय आहे? चांगलंय, चांगलंय, चांगलंय. लोक मोहाने ग्रस्त आहेत, मोहात बुडालेले, त्याच्यामुळे त्यांना वाटतं मरू नये. असं नाहीये. ज्यांचं संपलेलं आहे त्यांनी जावं, ज्यांचं उभा राहिलेलं आहे त्यांनी यावं. सृष्टी तरच अशा प्रकारची काय होईल, चालत राहील ना. तुम्हाला काय वाटतं, जर कोणीच मेलं नाही जग चालत? मरणाचा दर घसारलाय तरी महाराज आता शेतीच राहीना गेली, कुठं पाहावं का जंगलय सिमेंटाची, कसायलाच काय राहणार नाही. त्यांना तुम्ही सोडून द्या शरीर अशा प्रकार. मग ते काय महात्म्याचं त्यांनी शरीर सोडून दिलं. तर कशा करता आमासे अवघे भले, आमच्याकरता सगळेच अशा प्रकारचे चांगले आहेत, सगळेच चांगले आहेत म्हणजे सगळे देवस्वरूप आहेत. देव चांगला आहे, देव चांगला आहे. सगळे देव असल्यामुळे सगळेच काय आहेत, चांगले आहेत, भले आहेत, भले आहेत, आम्हाला सगळे भले आहेत. याला अररररररर नुसतं विचार नाही, बारीक सारीक विचार करावा लागतो. हा नुसता असा वरवरच काय बोलतो असं बी नाही, याच्या आत काय आहे, हा उजाडातच काय करतो हे पाहून नाही चालत त्याला, हा अंधारात काय करतो हेही पाहावं लागतं. देव आहे ना तो, देव आहे अशा प्रकारचं. अशा प्रकारचं याला फार कटकट आहे. आम्हाला काही नाही, आम्ही सगळ्याला देव म्हणून मोकळे होऊन जातो. सगळ्याला देव म्हणून आम्ही काय होऊन जातो, मोकळे. आम्हाच्या करता सगळेच भले आहेत, सगळे अशा प्रकारचे भले आहेत. अजून देवाशी उत्पत्ती लागला संहार, आम्हा नाही फार थोडे काही. देवाला अरे बाप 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 केवढा मोठा पसारा त्याला आवरावा लागतो. काय काम असतं देवाचं? देवाचं काय काम आहे? देवाचं काम आहे जगाची उत्पत्ती करणं, देवाचं काम आहे जगाचं पालन करणं, आणि देवाचं काम आहे जगाचा संहार करणं. पालन करणं पहिल्याच चरणामध्ये सांगितलेलं आहे की देवाशी लागे सकळाशी पोसावे. म्हणून या चरणामध्ये पुन्हा देवाची दुसरी दोन कामं ती तुकोबाराय सांगतात की देवाशी उत्पत्ती संहार लागला. उत्पत्ती, उत्पत्ती नुसती एकाची उत्पत्ती नाही, आगळं सगळ्या जगामध्ये जेही उत्पन्न होतात. तुम्ही कल्पना केली का? चला एक सेकंदामध्ये, एक सेकंदामध्ये किती उत्पन्न होत असतील? मी जगात म्हटलं किती उत्पन्न होत असतील? जे उत्पन्न होतात त्यांचे चौऱ्याऐंशी लाख प्रकार आहे. उत्पन्न होणाऱ्या ज्या खाणी शरीर त्याचे किती प्रकार आहे? चौऱ्याऐंशी लाख. आणि त्या एका एका प्रकारामध्ये अनंत अशा प्रकारचे घटक आहेत. तर एका सेकंदाला किती उत्पन्न करावे लागत असतील याला? अरे बाबा बाबा बाबा. बरं, उत्पन्न करायचं म्हणजे सगळी फिटिंग करूनच पाठवावं लागतं ना. सगळी फिटिंग करावी लागते. त्याला डोळे, त्याला कान, त्याला नाक, त्याला फुफ्फुस, त्याला किडण्या, त्याला आतल्या शिरा, त्या सगळंच नाव सगळं. कसं वाटतं तुम्हाला? हे किती बारीक अशा प्रकारचं काम आहे. बस सगळं मोठे शरीर आहे, त्यांच्या फिटिंग करायला ते सोपं आहे. आता मुंगी, ते मुंगी एवढी एवढीच असते महाराज, तरी तिला डोळे आहेत. वाहन आहेत महाराज, बल्ब काढला वाहनाचा तर तो सगळ्या वाहनाला येतो. तसं याचं नाही ना, डोळा काढला तर मग सगळ्या शरीराला तो येईल. म्हशीचा डोळा ते मुंगीला कसं काय येईल? एका म्हशीच्या डोळ्यामध्ये ते मुंग्या तर किती काय अशा प्रकारच्या हजार मुंग्याच राहतील. म्हणजे प्रत्येकीच पार्ट वेगळे. किती कारखाने असतील याचे. बा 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 बा. ते सगळे सगळं करायचं म्हणजे व्यवस्थितच करावं लागतं ना. आता ते सगळं याला पाहावं लागतंय महाराज. तुकाराम महाराज म्हणतात, बापरे बापरे, देवानेच करू जाणार रे भो, आपल्याला नको रे बाबा असला देवपणा. काय कुठाने महाराज त्या अर्जुनाने भगवंताच्या जीवनातली एक कथा आहे. भगवंतानी अर्जुनाला आपलं सगळंच ऐश्वर दिलं होतं, फक्त एक सोडून, ईश्वरत्व सोडून बाकीचं सगळं अर्जुनाला दिलेलं होतं. पण आता तो अर्जुनच आहे. त्याने सांगितलं, देवा तुम्ही सगळं दिलं आणि तेवढंच का बरं ठेवलं, देऊन टाका की तेवढं. तर भगवान म्हणतात, हा का मला वृद्धाश्रमात पाठवतो का काय? ईश्वरत्व अशा प्रकारचं कसं काय द्यायचं, ते देता येत नव्हतं म्हणूनच दिलं नाही म्हणा.
त्यांनी सांगितलं, व तू घ्यायला तयार आहे का? मी तर द्यायला तयार आहे, तू घेशील का? मला तुला देण्यात काय होतंय? किती काही अशा प्रकारचा आनंद वाटतो, तू घेणार का? म्हटले ईश्वर कोण कोण नाही घेणार, ईश्वरत्व सगळ्यात मोठं म्हणजे ईश्वरत्व आहे ना, आणि ते कोण घेणार नाही, घेईन ना. ठीक आहे म्हटले, मग आता काय आपल्याकडे कोणत्याही कामाला मुहूर्त लागतो ना, तर मुहूर्त आला की मग तुला ईश्वर पदावर तुझा अभिषेक करून टाकू. बर, भगवान मुहूर्त पाहतच होते आणि हे दोघं एकदा गेले शिकारीला म्हणून, रथ घेऊन गेलेले आहेत. सारथी हा होता अर्जुन माग, एक मोठा असा सिंह उठला, अर्जुन महाराज त्याच्या माग पळाला. रथ तर जंगलात जाऊ शकत नव्हता ना, हा रथातच थांबला आणि तो पळाला. जे पळाला जे पळाला असं बाण नेम धरायचं तर झाडमध्ये यायचं, नेम धरायचं झाडमध्ये यायचं. तो एका गुहेमध्ये घुसला. अर्जुन त्याच्या माग गुहेत घुसला. बऱ्याच लांब चालून गेल्यानंतर मग आत त्याला दिसलेलं आहे मोठा अशा प्रकारचा मंडप आहे, जागा आहे, विवर आहे. आणि त्या मोठ्या सभा मंडपामध्ये चौकडून अशा प्रकारचे ऋषी बसलेले आहेत. प्रत्येकाच्या समोर चौरंग आहे, त्याच्यावर काही ग्रंथ आहेत, काही लिखाण करतायत. प्रत्येकाच्या चौरंगाजवळ एक समई आहे, समई, आणि त्याच्या प्रकाशात त्याला वाटलं हे कोण असतील, एवढं मध्ये का आणि काय एवढं एवढं. अर्जुनाला कुतूहल निर्माण झालं. बरं, ते इतके आपल्या कामामध्ये रंगलेले होते की कोणी आलेले याचीही त्यांना अशा प्रकारची खबर बात नाही. एका ऋषीच्या समईतलं तेल संपत आलेलं होतं. तो प्रकाश मंद मंद होत चालला. मग शेजारच्या ऋषीने विचारलं, ऋषी महाराज वात पुढं सारा ना. ते म्हणे वात पुढं सारून का करता, तेलच नाही राहिलेलं ना, तुमच्या समयीत तेल कस काय आलं नाही? ते म्हणे सध्या केंद्रात थोडासा चलबिचल चालू आहे, सत्ता पालट होण्याची शक्यता आहे. अर्जुन नावाचा कोणी भक्त आहे देवाचा, त्यांनी ईश्वरत्व मागितलेलं आहे. ज्यावेळेला भगवान ईश्वरत्व त्याला देतील पाहू, जर त्यांनी तेल घातलं तर ठीक आहे, नाही तर दिवस आपण करू त्याला बडतर्फ.
अर्जुनाने पाहिलो असं कोणच्या विवरात कोणचा ऋषी बसलाय आणि त्यांना तेल पोचते करायचे कसं शक्य, पळतच गेला तो. ते शिवाय पाहिलं नाही, पुन्हा तिथंही थांबला नाही, पळत थेट रथ जिथं होता तिथं आला पळत. धापा का रे अर्जुनाला धापा लागल्या. ते म्हणे देवा देवा काय, तो माझा प्रस्ताव मी माग घेतो. अरे कोणचा प्रस्ताव? ते म्हणे ते ईश्वरत्व तू देण्याचा, मला नाही लागत ईश्वरत्व. अरे अर्जुना सगळी तयारी झालेली आहे आता, देवा गदाय माझ्या डोक्यात घालून इथं तू मला मारून टाक, हे ईश्वरत्व नाही लागत मला. अरे पण झालं काय, काय झालं? मी माझ्या डोळ्यांनी अशा प्रकारचं पाहिलेलं आहे. अरे मी त्या सिंहाच्या मागं गेलो, ते एका विवरात घुसला आणि ते काय झालं, ते सिंहाचं सिंह तर नाही दिसला, पण तिथं ऋषी बसलेले होते. प्रत्येकाजवळ समय होते आणि एका ऋषीच्या समयीतलं तेल कमी झालेलं होतं. तो म्हणला की सध्या केंद्रात गडबड चालू आहे, कोणी अर्जुन नावाचा देवाचा भक्त आहे, त्याने ईश्वरत्व मागितलेलं आहे, जाऊ त्या ईश्वर झाल्यानंतर जर त्याने तेल नाही दिलं तर त्याला शाप देऊन टाकू. होय देवा, कोणच्या विवरात कोणचा ऋषी बसलेला आहे, नाही लागत रे बाबा मला. देवाला हे सगळं करावं लागतं, मला सगळं अशा प्रकारचं करावं लागतं. उत्पत्ती करावी लागते आणि उत्पन्न केलेलं तसंच नाही ठेवता येत ना, उत्पन्न केलेलं तसंच नाही ठेवता येत ना, त्यांचा संहारही करावा लागतो, उत्पन्नही करावं लागतं आणि संहारही अशा प्रकारचा करावा लागतो. आम्हाला जर संहार करायचं तरी ते बी सोपं नाही ना हो. संहार करायचंय काय नाही, सोपा नाही. त्या द्वारकेमध्ये बरंच काळाला प्रवेश नव्हता, कारण सुदर्शन चक्र संरक्षण करत होता, त्याच्यामुळं काळ येऊ शकत नव्हता. आणि काळ न आल्यामुळं किती पिढ्या जिवंत होत्या तिथं. भगवंताचा आजा जिवंत, बाप जिवंत, तो स्वतः जिवंत, त्याचं पोरग जिवंत. किती झाल्या पिढ्या? कृष्णाचीच तिसरी पिढी प्रद्युम्न, त्याचं ते पोरग अनिरुद्ध, पाच. आणि ते काही संन्यासी थोडी होते, त्यांची पोरं त्यांची पोर, पाच सात पिढ्या सगळ्या जिवंत होत्या. महाराज किती गर्दी झाली होती माहिती आहे? छप्पन कोट एका द्वारकेमध्ये छप्पन कोटी यादव झालेले होते, छप्पन कोट. भगवंतांनी विचार केलेला आहे, पृथ्वीचा भार कमी करण्याकरता अवतार घेतलाय ना, आपलाच भार वाढलाय. बरं महाराज, ते काही सामान्य नव्हते ना, शूर होते, वीर होते, धनुर्धर अशा प्रकारचे होते. जर जाता जाता हेही दळून नाही टाकलं तर पुन्हा यांच्याकरता अजून अवतार घ्यावा लागेल आपल्याला. केला संकल्प महाराज. बरं, याचा असे करायचं असतं याला, पण पुढं करतो दुसऱ्याला. करायचं असतं याला, पुढं करतो दुसऱ्याला. ते जे काम करायचं तेवढं काम होईपर्यंत त्याला पुढं करतो, आणि ते काम झालं का मग घेतो त्याचा फ्यूज काढून. अरे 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 ऋषी भगवंताच्या दर्शनाला आले, भेट वगैरे घेऊन चालले, झाडाखाली बसले होते. झालं पोरांच्या डोक्यात हे विचार हाच ना, याने ठरवलं असतं तर पोरांना तसे विचार कशाला आले असते? त्यांनाच विचार आले असं नाहीये, त्या ऋषींना सुद्धा क्रोध आणला आणि ऋषीच्या द्वारे यांनीच काय दिला, शाप देऊन टाकला की तुमच्या कुळाचा नाश करेल. त्या द्वारकेत तर नाही जमत, काळ येऊ शकत नव्हता. महाराज सगळे प्रभास क्षेत्रावर घेऊन गेले, नेले. तिथं ते मुसळाचा चुरा फेकलेला होता, त्याचे ते सगळे लव्हाळे तयार झालेले होते. तिथं ते सगळे गेले, तीर्थयात्रेला म्हणून गेले, पूजा वगैरे केली, मग पिले. सगळ्यांची चढली, एकामेकाला भांडायला लागले. ते लव्हाळे हातात घेतलेले, ते लव्हाळेचे शस्त्र झाले आणि एकामेकाला काय करू लागले. तिथं जवळच होता ते. हो नका नाही नका नाही म्हटलं कोणाला, नका अशा प्रकारचं म्हटलं. बळरामाच्या लक्षात आलं, बळरामाने शरीर सोडून दिलं, ते निघून गेले. पाणी नाही आणलं. संहार, संहार करणारा हाच आहे, पालन करणाराही हाच. अशा म्हणून अर्जुनाने विचारलं, देवा अरे तुला मी विश्वरूप दाखव म्हणून प्रार्थना केली, तू सगळ्या जगाला गिळतच उठलास.
कोण आहे नेमका तू? म्हणजे देव आहे का आणखीन दुसरं कोणी भुताड पिताड आहेस? कोण आहे तू? आख्यायी मेको भवानुग्र रूपो नमोस्तुते देववर प्रसिद्ध विज्ञातुमिच्छामि भवंत माध्यम. मला उत्तर देत असताना कालोस्मी लोकक्षयकृत क्रुद्ध, काळ आहे मी काळ. मरे जसा तो उत्पन्न करणार आहे तसाच तो संहार करणाराही अशा प्रकारचा आहे. असं देवाला सगळ्या जगाची उत्पत्ती, जगाचा संहार करावा लागतो. आम्हाला अजिबातच काही नाही करावं लागत, काहीच अशा प्रकारचं करावं लागत नाही. देवाला काम धंदा लागलेला आहे देवाच्या माग. आम्ही सतत रिकामे. आता दिवसचारी खेळी मेळी तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी. आता दिवसचारी खेळी मेळी. अशा प्रकारचा सर्व प्रभावाने जर आमची आणि देवाची तुलना केली, आमची आणि देवाची तुलना केली, विचार केला तर तुमच्या लक्षात येईल. काय लक्षात येईल? तुका म्हणे आम्ही भले देवाहुनी, देवापेक्षाही आम्ही अशा प्रकारचे भले आहोत. विचारिता गुण सर्व भावे देवा विचारावे लागे, पाप पुण्य आम्हाशी हे जन अवघे भले. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. ढल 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 ढल. पुंडलिक वरदा.